संस्थापक शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पतसंस्थेने राज्यात भरारी घेतली आहे. भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेने दसरा ते दिवाळी या सणासुदीच्या काळात विक्रमी व्यवसाय नोंदवत मोठी आर्थिक झेप घेतली आहे. संस्थेने काही दिवसात 11 कोटी रुपयांचे वाहन कर्ज वाटप केले असून ठेवींच्या बाबतीत 555 कोटी रुपयांचा टप्पा यशस्वीरित्या पार केला आहे. संस्थेने दसरा आणि दिवाळीच्या शुभमुहूर्तावर ग्राहकांना त्वरित आणि सुलभ कर्ज उपलब्ध करून देत मोठा प्रतिसाद मिळवला. या 11 कोटी रुपयांच्या कर्ज वाटपामध्ये जवळपास 70 ते 80 फोर व्हीलर गाड्या, 100 ते 125 टू व्हीलर आणि मोठे ट्रक व व्यावसायिक वाहने यांचा समावेश आहे. हे कर्ज वाटप संस्थेच्या विविध कार्यक्षेत्रांमध्ये करण्यात आले आहे. या विक्रमी कामगिरीबद्दल माहिती देताना संस्थेचे उपाध्यक्ष सागर काजळे यांनी सांगितले की, संस्थापक माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचा कारभार अत्यंत पारदर्शकपणे सुरू आहे. राज्यातील विविध कार्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या या संस्थेच्या ठेवींमध्ये विक्रमी वाढ झाली असून संस्थेने 555 कोटी रुपयांचा महत्त्वाचा टप्पा पार केला आहे. यामुळे संस्थेची आर्थिक स्थिती अधिक मजबूत झाली आहे. या विक्रमी कर्जवाटप समारंभावेळी कल्पनाताई आढळराव पाटील, उपाध्यक्ष सागर काजळे, योगेश बानखेले आणि भैरवनाथ पतसंस्थेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. संस्थेच्या या आर्थिक कामगिरीमुळे सहकार क्षेत्रात भैरवनाथ पतसंस्थेचे नाव पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.
आज सांगायला आनंद होत आहे की आपल्या लांडेवाडी चिंचोडी या छोट्याशा गावात स्थापन झालेल्या भैरवनाथ नागरिक सहकारी पतसंस्था माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी सन 1989 साली स्थापन केलेल्या या संस्थेचा आज मोठ्या वटवृक्ष झालेला आहे. आज या दसरा ते दिवाळी कालखंडामध्ये आपण विक्रमी प्रमाणामध्ये वाहन तारण कर्जाचं वाटप केलेलं आहे. सुमारे आपण 11 कोटी कर्जाचं वाटप या दसरा ते दिवाळी कालखंडामध्ये केलेलं आहे. एक 70 ते 80 फोर व्हीलर असतील, एक 100-125 टू व्हीलर असतील, मोठे ट्रक, व्यावसायिक वाहने असतील, यांचं आपण मोठ्या स्वरूपात वाटप केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्य हे कार्यक्षेत्र असलेली आपली संस्था घाटकोपर, मुंबई, भोसरी, आळंदी, चाकण, मंचर, लोणी, पाबळ, शिरूर, शिंगवे, पारगाव, मंचर, लांडेवाडी, घोडेगाव, डिंबे, नारायणगाव या विस्तीर्ण कार्यक्षेत्र असलेल्या आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण हे वाटप केलेलं आहे. आणि याबरोबरच दुसरी एक आनंदाची गोष्ट आपणाला सांगण्यास मला संस्थेच्या वतीने व सभासदांच्या वतीने आनंद वाटतोय की ठेव संकलनामध्ये आपण विक्रमी अशी वाढ केलेली आहे. 555 कोटी ठेवींचा आपण टप्पा पार केलेला आहे व आज अखेर आपण 558 कोटी ठेवींवर पोहोचलेलो आहे. या सर्व कालखंडामध्ये माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं अचूक नियोजन, मार्गदर्शन, संस्थेचे कर्मचारी वर्ग, संचालक मंडळ या सर्वांचा, तसेच संस्थेचे सभासद, हितचिंतक, ठेवीदार व कर्जदार यांचा मोलाचा वाटा आहे. मी संस्थेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.